नमस्कार. आज आपण मराठी व्याकरणातल्या एका महत्त्वाच्या संकल्पनेबद्दल बोलणार आहोत. ती म्हणजे प्रयोग. आता प्रयोग म्हटलं की थोडं अवघड वाटतं, पण खरं सांगायचं तर हे खूपच इंटरेस्टिंग आहे. कर्ता, कर्म आणि क्रियापद यांचं नातं कसं ठरतं, हेच आज आपण एकदम सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. चला, सुरुवात एका मजेशीर प्रश्नानं करूया. कोणत्याही वाक्याचा खरा बॉस कोण असतो? म्हणजे अधिकार कोणाचा चालतो? कर्त्याचा, कर्माचा की क्रियापदाचा? या प्रश्नाचं उत्तरच आपल्याला प्रयोगाच्या दारापर्यंत घेऊन जाणार आहे.
तर या प्रश्नाचं उत्तर दडलंय प्रयोग या संकल्पनेत. प्रयोग म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायचं तर क्रियापदाची रचना किंवा मांडणी कशी आहे हे ठरवणारी एक पद्धत. हीच पद्धत आपल्याला सांगते की वाक्यात कर्ता, कर्म आणि क्रियापद यांच्यापैकी कोणाचं वर्चस्व आहे.
चला तर मग याच्या आत डोकावून पाहूया आणि भेटूया पहिल्या प्रकाराला, ज्याचं नाव आहे कर्तरी प्रयोग. नावावरूनच कळतंय की इथे कोणीतरी कर्ता नावाचा हिरो असणार आहे.
अगदी बरोबर. कर्तरी प्रयोगात सगळा मान असतो कर्त्याला. म्हणजे वाक्याची सगळी सूत्र कर्त्याच्या हातात असतात आणि क्रियापद पूर्णपणे कर्त्याच्या नियंत्रणात असतं. कर्ता जसं म्हणेल तसं ते वागतं.
आता कर्तरी प्रयोगाचा सगळ्यात महत्त्वाचा नियम म्हणजे क्रियापद हे कर्त्याच्या लिंग, वचन आणि पुरुषानुसार बदलतं. म्हणजे बघा, मी अभ्यास करतो या वाक्यात कर्ता पुल्लिंगी आहे, म्हणून क्रियापद करतो असं आलं. पण कर्ता बदलून ती झाला की वाक्य होतं ती अभ्यास करते. पाहिलत, क्रियापद लगेच बदललं.
इथे बघा, हे टेबल किती छान समजावून सांगतंय. कर्म जे आंबा आहे ते तसंच राहतं, पण जसा कर्ता तो वरून ती आणि ती वरून ते होतो, तसंच क्रियापद खातो, खाते आणि खातात असं बदलत जातं. म्हणजे कर्त्याचा थेट प्रभाव क्रियापदावर दिसतोय, नाही का?
कर्तरी प्रयोगाचे दोन सोपे उपप्रकार आहेत. पहिला सकर्मक, जिथे वाक्याचा अर्थ पूर्ण होण्यासाठी कर्म लागतंच, जसं की शिपाई चोर पकडतो. इथे चोर हे कर्म आहे. आणि दुसरा आहे अकर्मक, जिथे कर्माची गरजच नसते तरीही वाक्याचा अर्थ पूर्ण होतो. उदाहरणार्थ, मुले धावतात. सोपा आहे ना?
चला, आता पुढच्या प्रकाराकडे वळूया. इथे आता नाटकाचा हिरो बदलणार आहे. कर्तरी प्रयोगात कर्त्याकडे असलेली सत्ता आता दुसऱ्याच कोणाकडे तरी जाणार आहे.
कर्मणी प्रयोगात नावाप्रमाणेच सगळं महत्त्व मिळतं कर्माला. इथे कर्ता थोडा बाजूला होतो आणि क्रियापद आता कर्माच्या इशाऱ्यावर चालतं. म्हणजे कर्माचं लिंग आणि वचन जे असेल त्यानुसार क्रियापद आपलं रूप बदलतं.
कर्मणी प्रयोगाचे हे तीन सोपे नियम लक्षात ठेवा. पहिलं म्हणजे कर्माला महत्त्व द्यायचं आणि ते नेहमी प्रथमा विभक्तीत असतं. दुसरं, क्रिया कर्त्याकडून घडली आहे हे दाखवण्यासाठी कर्त्याला कडून सारखा प्रत्यय लागतो. आणि तिसरं, सगळ्यात महत्त्वाचं, क्रियापद आता कर्त्यानुसार नाही तर कर्माच्या लिंग वचनानुसार बदलतं.
कर्मणी प्रयोगाचे काही इंटरेस्टिंग उपप्रकार आहेत, जसं की नवीन कर्मणी, जे इंग्रजीच्या प्रभावातून आलं आहे. उदाहरणार्थ, शिपायाकडून चोर पकडला गेला. मग आहे शक्य कर्मणी, जे कर्त्याला ती क्रिया करण्याची शक्यता आहे की नाही हे दाखवतं, जसं मुलांना डोंगर चढता येतो. आणि समापन कर्मणी हे क्रिया पूर्ण झाल्याचं सांगतं, म्हणजे माझं पुस्तक वाचून झालं.
आता आपण वळूया तिसऱ्या आणि शेवटच्या मुख्य प्रकाराकडे. हा प्रकार कर्ता आणि कर्माच्या भांडणात अजिबात पडत नाही. तो एकदम तटस्थ म्हणजे न्यूट्रल राहतो.
भावे प्रयोगात न कर्त्याला महत्त्व न कर्माला. इथे खरा हिरो असतो तो म्हणजे क्रियेचा भाव. त्यामुळे क्रियापद कोणाचंच ऐकत नाही, ते आपल्याच विश्वात स्वतंत्र राहतं.
याचा सगळ्यात महत्त्वाचा नियम हाच आहे की भावे प्रयोगात क्रियापद एकदम तटस्थ राहतं. कर्ता बदला किंवा कर्म, क्रियापदावर काहीही फरक पडत नाही. ते नेहमी नपुसकलिंगी आणि तृतीय पुरुषी एकवचनीच राहतं.
उदाहरण बघा, मुलांनी आंबे खाल्ले. या वाक्यात कर्ता किंवा कर्म बदललं तरी खाल्ले हे क्रियापद बदलत नाही. इतकंच नाही तर काही वाक्यांमध्ये कर्ताच नसतो, जसं की आज खूप गडगडले किंवा कात्रजजवळ उजाडले. इथे फक्त क्रियेचा भाव महत्त्वाचा असतो.
चला, आतापर्यंत आपण जे काही पाहिलं त्याची पटकन एक उजळणी करूया. या तिन्ही प्रयोगांची तुलना करू आणि मग निष्कर्षाकडे वळूया.
तिन्ही प्रयोगांमधला फरक इथे एकाच ठिकाणी स्पष्ट होतोय. कर्तरी प्रयोगात कर्ता बॉस, कर्मणी प्रयोगात कर्म बॉस आणि भावे प्रयोगात क्रियापद किंवा क्रियेचा भाव बॉस असतो. हेच या तिघांमधलं मूळ सूत्र आहे.
आता कधीकधी काय होतं ना, वाक्यात एकापेक्षा जास्त प्रयोगांची वैशिष्ट्ये एकत्र येतात. म्हणजे थोडी कर्तरीची आणि थोडी कर्मणीची, अशा मिक्स प्रयोगाला आपण संकीर्ण किंवा संमिश्र प्रयोग म्हणतो. यात कर्तृकर्मसंकर किंवा कर्मभावसंकर असे वेगवेगळे प्रकार येतात.
तर आज आपण काय शिकलो? आपण पाहिलं की प्रयोग म्हणजे कर्ता, कर्म आणि क्रियापद यांच्यातलं नातं. कर्तरी प्रयोगात कर्त्याचं राज्य चालतं, कर्मणी प्रयोगात कर्माचं आणि भावे प्रयोगात क्रियापद स्वतंत्र राहतं. तिथे फक्त भावाला महत्त्व असतं.
हे लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे की प्रयोग हा फक्त व्याकरणाचा कोरडा नियम नाहीये, तर तो वाक्याचा अर्थ आणि बोलणाऱ्याचा दृष्टिकोन ठरवतो. आपल्याला वाक्यात नक्की कशाला महत्त्व द्यायचं आहे हे प्रयोगातूनच कळतं. आता जाता जाता तुमच्यासाठी एक विचार करायला लावणारा प्रश्न. आपण रोजच्या बोलण्यात कोणता प्रयोग सगळ्यात जास्त वापरतो असं वाटतं? कधी विचार केलाय का? आपण बोलताना कर्त्याला महत्त्व देतो, कर्माला, की फक्त क्रियेबद्दल बोलतो? यावर नक्की विचार करून बघा.